हॅलो, तुम्हाला वाटत असन आता ही येडी कशाला आली? माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते, माझ्या राजांना सांगते, तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका, कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्यावर जाऊन खाऊ नका. आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली, गंगा. हा. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य, मोठ्या पवार साहेबांनाही उदंड आयुष्य. बारामतीसाठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा.
त्यांना एकदा बोलायला दे फक्त.
आ बारामतीकरांनो, तुम्हाला मी आज धन्यवाद, धन्यवाद. बारामतीकरांनो, तुम्ही फार हुशार आहेत. माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते, माझ्या राजांना सांगते, तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका, तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका. आपण काय भिकार आहेत का? कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्यावर जाऊन खाऊ नका. बहादरांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला 2 नंबरचे बटन सोडायचे. मामावल्यांनो, तिसऱ्या नंबरचं बटन दाबून 20 तारखेला विजय करायचे, विजय. धन्यवाद तुम्हाला, माझ्या सोन्यांना धन्यवाद. बहादरांनो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, मला म्हातारीला तळतळायला लावू नका. आपले पवार साहेब पण म्हातारे आहेत. हे बारामती, हे मी बारामतीची नाही, मला अभिमान आहे पवार घराण्याचा. आज आपले पवार साहेब म्हातारे, हे समुद्र आहे, आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली, गंगा. हा, मी जामखेड आणि कर्जत, हा, आमचा एकच वादन रोहित दादा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी बारामतीत महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक महिला कार्यकर्त्यांसोबत खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. या मेळाव्यात महिला कार्यकर्त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. जवळपास सर्वच वयोगटातील महिला या मेळाव्यात उपस्थित होत्या. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांचं भाषण सुरू असताना जमलेल्या महिला कार्यकर्त्यांमधून एका उत्साही आजीबाईंनी आपलं मनोगत मांडण्याची विनंती सुप्रियाताईंना केली. ताईने आजींना मंचावर बोलून त्यांना बोलण्याची संधी दिली. आजी मंचावर येताच त्यांनी आपल्या गावरान अंदाजात भाषणाची सुरुवात केली.
आजीचं भाषण ऐकून सगळेच पोट धरून हसायला लागले. तुम्हाला वाटत असलं आता ही वेडी कशाला आली, मी येडी माझ्या शब्दांनी पवार घराण्याची सेवा करायला आली आहे. राम कृष्ण हरी, तुतारी वाजवा घरोघरी, अशा शब्दात आजींनी भाषणाची सुरुवात केली. माझ्या मुलींनो, माझ्या चिमण्यांनो, तुमच्यामुळे मला विश्वास आला. बारामती तालुका जोक नाही, पवारसाहेबांचा समुद्र हाय. मी हितली नाही नि माझं मतदान बी हितलं नाही, पण तुमच्या पक्षाची हाय. मला पवारसाहेबांचा अभिमान हाय. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य, मोठ्या पवारसाहेबांना बी उदंड आयुष्य. बारामतीसाठी मोठे साहेब हे रत्न आहेत, रत्न नव हिरा आहेत. बारामतीकरांनो, तुम्ही हुशार आहात. प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका. तुम्ही कोणाचा रुपये घेऊ नका. आपण काय भिकारी आहोत का? येत्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून विजयी करायचं आहे. माझ्या सोन्याला धन्यवाद. बहादरांनो, माझ्या म्हातारीला तळतळायला लावू नका. आपले पवार साहेब पण म्हातारे आहेत, आमच्याकडे पण थोडीशी गंगा आली गंगा असं म्हणत एकच हशा पिकला. आमचा एकच वादा आणि रोहित दादा अशी घोषणा देत आजीबाईंनी आपलं भाषण थांबवलं.